राज्य सरकार आणि केंद्र सरकार एकीकडे नागरिकांची वाहतूक कोंडी या समस्येतून सुटका व्हावी, त्यांचा प्रवास सोपा, सुरळीत आणि सुसाट होण्यासाठी राज्यासह देशभरात विविध ठिकाणी कोट्यवधींच्या प्रकल्पांवर काम करतंय, तर दुसरीकडे पुणे शहरात नुकताच काही महिन्यांपूर्वी बांधलेला, ज्यावर तब्बल एकशे अठरा कोटी रुपये खर्च केले, तोच पूल आता पाडून तिथे नव्या मेट्रो मार्गिकेचं काम सुरू करणार आहे आणि यासाठी सुद्धा तब्बल सव्वीस कोटी रुपये खर्च केला जाणार असल्याचं म्हटलं गेलंय. त्यामुळे पुणे महानगरपालिकेच्या या भूमिकेमुळे लोकांनी अक्षरशः कपाळावर हात मारून घेण्याची वेळ आली आहे. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून हा सगळा गोंधळ नेमका काय आहे यावर सविस्तररित्या बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. महाराष्ट्रात सध्या रस्ते, महामार्ग, उड्डाणपूल, मेट्रो यांचं जाळं उभं करण्याचं काम जोरदार सुरू आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत रस्ते मार्ग पोहोचावा, कनेक्टिव्हिटी वाढावी, वाहतूक कोंडी सुटावी या हेतून सरकार मोठमोठे प्रकल्प हाती घेत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी हे एकामागून एक निर्णय घेताना दिसत आहेत, तर या सगळ्या कामांसाठी कोट्यावधी रुपये हे खर्च होत आहेत. लोकांना जर याचा फायदा झाला, वेळ वाचला, त्रास कमी झाला तर हे पैसे योग्य ठिकाणी वापरले गेले असं म्हणता येईल. पण जर याच जनतेच्या पैशांचा नियोजनाअभावी जर चुराडा होत असेल तर मग प्रशासनाच्या कामावर बोट उचललं जातंय. आता हेच बघा, पुणे तिथे काय उणे असं आपण नेहमी ऐकतो, पण याच पुण्यात असा प्रकार घडलाय की ज्यामुळे पुणेकरांनाच मोठा धक्का बसलाय आणि अक्षरशः कपाळावर हात मारून घेण्याची वेळ आली आहे. तर झालं असं की पुणे महानगरपालिकेच्या एका निर्णयामुळे शहराचं नियोजन आणि कोट्यवधी रुपयांचा खर्च या दोन्हीमुळे मोठा वाद निर्माण झालाय. तर केंद्र सरकारनं नुकतीच खडकवासला ते हडपसर, खराडी आणि नळस्टॉप ते माणिकबाग अशा दोन नवीन मेट्रो मार्गिकांना मंजुरी दिली आहे. हे मार्ग मिळून तब्बल बत्तीस किलोमीटर लांबीचे आहेत. ऐकायला छान वाटतंय, मेट्रो आली तर शहराला नक्कीच फायदा होणार आहे, पण या मेट्रोमुळे आता एक मोठा गोंधळ निर्माण झालाय. काय कारण आहे तर अवघ्या काही महिन्यांपूर्वी सिंहगड रोडवर उभारलेला उड्डाणपूलच आता तोडावा लागणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. सप्टेंबर महिन्यातच पुणे महानगरपालिकेनं सुमारे एकशे अठरा कोटी रुपये खर्च करून सिंहगड रस्त्यावर उड्डाणपूल बांधला होता. तर हा पूल बांधण्यामागे एकच कारण होतं, ते म्हणजे सिंहगड रोडवरची प्रचंड वाहतूक कोंडी कमी करायची. त्यामुळे राजाराम पूल चौक ते फन टाइम थिएटर दरम्यान उड्डाणपूल उभारण्यात आले. काही टप्पे आधीच वाहतुकीसाठी खुले झाले होते आणि माणिकबाग ते विठ्ठलवाडी हा शेवटचा टप्पा नुकताच सुरू झाल्यामुळे लोकांना थोडासा का होईना पण दिलासा मिळाला होता. बऱ्यापैकी वाहतुकीचा ताण कमी झाला होता. शिवाय या सुमारे दोन किलोमीटर लांबीच्या उड्डाणपुलाचं लोकार्पण सप्टेंबरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मोठ्या थाटात करण्यात आलं होतं. पण अवघ्या काही महिन्यातच हा पूल मेट्रोच्या मार्गात अडथळा ठरतोय असं म्हटलं गेलं. त्यामुळे आता हाच उड्डाणपूल तोडायचा निर्णय घेण्यात आलाय. आणि विशेष आणि अजून धक्कादायक बाब म्हणजे या तोडफोडीसाठी सुद्धा पुन्हा एकदा सुमारे सव्वीस कोटी रुपये खर्च होणार आहेत. म्हणजेच आधी एकशे अठरा कोटी रुपये खर्च करून पूल बांधायचा आणि नंतर तोच तोडण्यासाठी पुन्हा कोट्यावधी रुपये खर्च करायचे, ज्यामुळे नागरिकांना देखील आता याचं आश्चर्य वाटू लागलंय.
आता हा सगळा गोंधळ निर्माण झाला कसा, तर उड्डाणपूल आणि मेट्रो या दोन्ही कामांसाठी एकत्रित नियोजन झालं नाही. दोन्ही प्रकल्पांना स्वतंत्रपणे परवानग्या दिल्या गेल्या. विशेष म्हणजे दोन हजार एकवीस साली उड्डाणपुलाला मंजुरी देताना महापालिकेनं मेट्रोबाबत चौकशी केली होती. त्यावेळी मेट्रोकडून सांगण्यात आलं होतं की या मार्गावर मेट्रो प्रकल्प नसणार आहे, पण काही काळातच खडकवासलापर्यंत मेट्रो मार्गाला मंजुरी मिळाली. मात्र तोपर्यंत उड्डाणपुलाचं काम बऱ्यापैकी झालं होतं. आता मेट्रोचे खांब उभारायचं म्हटलं तर थेट उड्डाणपुलाच्या मधोमध येतात, त्यामुळे पुलाची रुंदी दोन्ही बाजूनी प्रत्येकी सुमारे एक मीटरने कमी करावी लागणार आहे. सध्या एका बाजूची रुंदी सात पूर्णांक बत्तीस मीटर आहे, तर ती मेट्रोचं खांब बसल्यानंतर सहा पूर्णांक बत्तीस मीटरवर येणार आहे. म्हणजेच वाहतुकीच्या मार्गिका अरुंद होणार आहेत. प्रशासन सांगतंय की पूल बांधतानाच मेट्रोचा विचार करून जागा ठेवली होती, तर महामेट्रोचं म्हणणं आहे की डी पी आर करतानाच महापालिकेशी समन्वय साधलेला होता. म्हणजे काय, एकूणच एकमेकांकडे बोट दाखवण्याचा हा सगळा भोंगळ कारभार सुरू आहे. दरम्यान मेट्रोसाठी एकूण एक हजार पंचावन्न खांबांची रचना ठरवण्यात आली आहे. त्यापैकी एकोणचाळीस खांबांचा पाया आधीच घेण्यात आलाय. उरलेले खांब उभारताना उड्डाणपुलाचा काही भाग कापून त्यातून खांब वर नेले जाणार आहेत. काम पूर्ण झाल्यावर दोन्ही बाजूंना दोन दोन लेन असतील असं देखील सांगण्यात आलंय. राजाराम पूल ते वडगाव दरम्यान साधारण तीस मीटर अंतरावर एक एक खांब उभारला जाणार असून उड्डाणपुलाच्या सुमारे पाच पूर्णांक पाच मीटर उंचीवर मेट्रो धावणार आहे. पण प्रत्यक्षात मेट्रोच्या पिलरसाठी उड्डाणपूल तब्बल सहासष्ट ठिकाणी फोडावा लागणार आहे, जे काम येत्या काही महिन्यात सुरू होणार आहे असं देखील म्हटलं गेलंय. आणि याच दरम्यान आणखी एक धक्कादायक बाब समोर आली, ती अशी की उड्डाणपूल तोडायचा हे माहीत असताना देखील त्यावर सुमारे एक कोटी ऐंशी लाख रुपये खर्च करून विद्युत रोषणाई करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलाय. या खर्चाला महापालिकेच्या स्थायी समितीनं देखील मंजुरी दिली आहे. म्हणजे एकीकडे पूल तोडायचा आहे हे माहीत असूनही त्यावर कोट्यावधी रुपयांची सजावट आणि रोषणाई केली जाते. तर एकूणच येत्या काळात पुन्हा एकदा नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार असं दिसतंय. त्यामुळे आता हा सगळा खर्च नक्की कशासाठी, कुणाच्या फायद्यासाठी असं म्हणत नागरिकांनी सवाल उपस्थित करण्याची वेळ आली आहे. कारण शासनाच्या किंबहुना जनतेच्याच पैशांचा असा अपव्यय होत असेल तर याची जबाबदारी कोणाची असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. त्यामुळे आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.